त्या गुजरातच्या दंग्यामध्ये एका मुस्लिम महिलेच्या 3 वर्षाच्या मुलीला आपटून मारणारे आणि तिच्यावर बलात्कार करणारे 12 कार्यकर्ते भाजपचे जे सुटून आल्यानंतर त्यांचा सत्कार हे भाजपा करतं. हे जर तुमचं बेडगी हिंदुत्व असेल, हे हिंदुत्व शिवसेनेला मान्य नाही. हृदयात राम आणि हाताला काम देणारं आमचं हिंदुत्व आहे. हे आम्हाला सांगतात आम्ही 370 हटवलं. आम्ही त्यांना विचारतो, 370 हटवल्यानंतर 1800 काश्मीरी पंडितांच्या हत्या काश्मीरमध्ये झाल्या, त्याची जबाबदारी कोणाची? काश्मीरी पंडितांची आजही घर वापसी झाली नाही, त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? तुम्ही सांगताय काश्मीरमध्ये आम्ही 370 हटवलं म्हणून महाराष्ट्रात आम्हाला मतदान होईल, म्हणजे एका राज्यात तुम्ही काहीतरी केलं म्हणून तुम्हाला महाराष्ट्राची जनता मतदान करणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर महाशयानं, याच भारतातलं एक राज्य मणिपूर गेले 12 महिने ते जळताना आम्ही पाहतो आहोत. 15-15, 16-16 वर्षाच्या मुलींची नग्न धिंड काढून त्यांचे लचके तोडणारे भाजप शासित प्रदेशातले गुंडे आम्ही पाहिलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मतदान आम्ही कोणत्याही परिस्थितीत करणार नाही, हे आपण लक्षात ठेवायचंय. आपण त्या ठिकाणी काय केलं हेही त्यावेळेला सांगितलं पाहिजे. महिला सुरक्षिततेसाठी माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अत्यंत महत्वाचा बलात्कारांना फाशी देणारा कायदा, शक्ती कायदा, ज्याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी जर तक्रार लिहून घेतली नाही तर त्यांना 2 वर्ष सस्पेंड करायचा कायदा ज्याच्यामध्ये आहे, असा शक्ती कायदा त्यांनी मंजूर केला दोन्ही सभागृहात, विधानसभा आणि विधान परिषद, आणि केंद्रामध्ये मंजुरीला पाठवला. बाबांनो, एका रात्रीत नोटबंदी होते, एका दिवसात यांनी आपलं सरकार पडलं, पण 2.5 वर्षात शक्ती कायद्यासारखा महत्वपूर्ण कायद्याला संमती देण्याची यांना वेळ मिळाला नाही, संमती देण्याचा यांना वेळ मिळाला नाही.
नाही, त्यालाही परमिट केलेला आहे, तो इकडून फिरणार आहे पुण्या साईडून.
आणि अशा लोकांचा समाचार आपण घेतला पाहिजे. ते आम्हाला विचारतायत, तुम्ही 3000 कसे देणार आहात, 3000 का देणार आहात? आम्ही त्यांना सांगितलं 3000 हा त्यांचा हक्क आहे महिलांचा, तुम्ही 1500 का देताय हे पण सांगितलं आम्ही. पण 1500 म्हणजे उंटाच्या तोंडात जिरं दिल्यासारखं आहे, फाटलेला त्यांच्या संसाराला नुसतं ठिगळ लावण्यासारखं आहे. आणि म्हणून आम्ही बोललो आम्ही त्यांना 3000 देऊ, मात्र 3000चे 3 लाख कसे करायची याचं उद्योग शिकवण्याची, उद्योजकतेचे गुण हे आम्ही त्यांच्यामध्ये कसे येतील यासाठी प्रशिक्षण देखील आम्ही त्यांना देणार आहोत. आणि हो, भ्रष्टाचार उद्या कमी केला ना, कुठला भ्रष्टाचार?
तुम्ही 60 वर्षाचा हिशोब विचारता काँग्रेसला. अहो, 6 महिन्यात बांधलेली संसद गळायला लागली. ज्या राम मंदिरच्या नावाखाली तुम्ही मतं मिळवत होतात आणि लोकांना तांदळाच्या अक्षता वाटत फिरत होतात, ते राम मंदिर अवघ्या 6-7 महिन्यात गळायला लागलं. गेल्या 8 महिन्यापूर्वी मालवणमध्ये ज्या पुतळ्याचं छत्रपती शिवरायांचं नाव तुम्ही घेता, ज्यांचा पुतळा तुम्ही बांधला, अवघ्या 8 महिन्यामध्ये म्हणे वादळ झालं. अरे वादळात आमच्या कोकणातल्या झाडावरचा नारळाचा एक नारळ सुद्धा पडला नाही रे, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ढेर झाला. हा तुमचा भ्रष्टाचार आहे. आणि या भ्रष्टाचाराने जे पैसे तुमच्या खिशात गेलेत ना, हे पैसे जेव्हा आम्ही उद्या आणू, आम्ही महाराष्ट्रात जेव्हा उद्योगधंदे आणू, त्यावेळेला खऱ्या अर्थाने माझ्या महिलांना 3000 देता येतील, मुलांना 4000 स्टायपेंड देता येईल. त्याच वेळेला त्याला 40 लाखाचे पगार कसं मिळतील यासाठी उद्योगधंदे देखील उभे करता येईल. त्यांच्या ताटामधलं डाळ, तांदूळ, गहू, तेल, साखर सारख्या जीवनावश्यक वस्तूचे भाव शेतकऱ्यावर टाच न आणता त्या ठिकाणी नियंत्रित ठेवले जातील. तुम्ही काय करताय? नाशिकमधून कांदा येतो, कांद्याचे भाव ऐकून तिथल्या लासलगावातल्या शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू अनावर होतात आणि तेच भाव जेव्हा मुंबईमध्ये आपली गिराईक, आपली जनता खरेदी करायला जाते, त्यावेळेला आपल्या जनतेच्याही डोळ्यात अश्रू आणतात. आणि या इथल्या बहुजन भकास आघाडीबद्दल काय सांगायचं? 30 वर्ष म्हणजे एक टप सत्ता तुम्ही त्यांच्याकडे दिलेली आहे. वसईच्या गावात इकडेही आजही प्यायच्या पाण्याची वाणवा आहे, पण पावसाचं पाणी मात्र भरभरून लोकांच्या घरात भरतंय. घोडबंदरचा रस्त्याचा प्रश्न, ट्रॅफिकचा प्रश्न, आजही ठिगळ लावल्यासारखे रस्ते, हा प्रश्न निर्णयात निघत नाही. स्टेशनवरची ट्रॅफिक जिथे 3-3 तास लोकांना रखडावं लागतं, कदाचित त्यामुळेच वसईच्या MIDC मधले सगळे उद्योगधंदे शिफ्ट व्हायला लागलेले आहेत. वसईचा विकास खुंटीत आहे. वसईची ओळख ज्या ऐतिहासिक वसईच्या किल्ल्याच्या नावाने होते, या किल्ल्याची डागडुजी करताय नुसती. इथे काही चांगलं करण्याचा विचार देखील आपल्या डोक्यात आला नाही. आज हरित वसईची ओळख देखील आपण पुसत आहात आणि त्याच्यामुळे आता तुमचाही समाचार ही वसईकर जनता घेणार आहे. तुम्हाला कळलं पाहिजे, मी जर भाजपाच्या एवढ्या गुन्ह्यांचा पाढा वाचलेला आहे, भाजपाला सपोर्ट करणारा, भ्रष्ट जनता पार्टीला सपोर्ट करणारे सगळे भ्रष्ट नेते लोकसभेत त्यांच्या बरोबर होते. या बहुजन भकास त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता छुपा. या सगळ्यांचा समाचार तुम्हाला घ्यावा लागेल आणि या महाराष्ट्राला पुन्हा विकसनशील, प्रगतिशील आपल्याला बनवायचं असेल तर महाविकास आघाडीला त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. विजय गोविंद पाटील यांच्यासारखे निष्ठावंत, यांच्यासारखा एक चांगला, कोणत्याही पद्धतीने लोकांना कसं उपयोगी पडायचं हे काम करणारा, म्हणजे आपलं सुवी पॅलेसचं असलेलं हॉटेल देखील त्यांनी कोविडमध्ये कोविड सेंटर म्हणून उपलब्ध करून दिलेलं, असे हे नेते संदीप पांडेजींसारखं नेतृत्व यांना त्या ठिकाणी आपण संधी दिली पाहिजे. येणाऱ्या 20 तारखेला हाताच्या पंजावर त्या ठिकाणी मतदान करून महाराष्ट्राचे हात आपण बळकट केले पाहिजेत, यासाठी तयारीत राहा. आई भवानी, आई जगदंबा आपल्या सगळ्यांना यश देवो एवढं सांगते, आपली सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.